जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. दशक सहावा देवशोधन. समास चौथा ब्रम्हनिरूपण. श्रीराम समर्थ. कृतायुग 17,28,000, त्रेतायुग 12,66,000, द्वापार 8,64,000. आता कलयुग ऐका. पुराणांमध्ये चार युगांचे कालमान पुढीलप्रमाणे सांगितले आहे. कृत 17,28,000 वर्षे, त्रेता 12,57,000 वर्षे, द्वापार 8,64,000 वर्षे, कलयुग 4,32,000, चतुर्थयुगे त्रेता 28,20,000, ऐशी चतुर्युगे सहस्र तो ब्रह्माचा एक दिवस. कली 4,32,000 वर्ष. अशी ही चारी युगे 1000 वेळा पुन्हा पुन्हा झाली की तो सर्व काळ मिळून ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. ऐसे ब्रह्मे सहस्र देखा, तेव्हा विष्णूची एक घटिका. विष्णू सहस्र होता एका पड एक ईश्वराचे. ब्रह्मदेवाचे असे 1000 दिवस मिळून विष्णूंची एक घटका होते. विष्णूच्या 1000 घटका मिळून ईश्वराचा एक पळ होतो. ईश्वर जाये सहस्र वेळ, ते शक्तीचे अर्ध पड, ऐसी संख्या बोलिली सकळ शास्त्रांतरी. ईश्वराचे 1000 पळ मिळून आदिशक्तींचा अर्धा पळ होतो. शास्त्रात ही कालगणना सांगितली आहे. या अर्थाचा श्लोक. श्लोक चतुर्युग सहस्राणि दिनमेक पितामहम, पितामह सहस्राणि विष्णोर्घटिकमेव च, विष्णोरेक सहस्रास्नि पलमेक परमेश्वरम, परमेश्वर सहस्राणि शक्तेर्धर पल भवेत. ऐसा अनंत शक्ती होती, अनंत रचना होती जाती, तरी अखंड खंडेना स्थिती परब्रह्माची. आदिशक्तीचे अखंड अर्धपड होऊन त्यात सृष्टी अनंत वेळा निर्माण होऊन नष्ट होते, तरी ब्रह्म मात्र त्या कशानेच लिप्त न होता जसेच्या तसे पूर्णत्वाने राहते. ब्रह्माशी कैची स्थिती, परी हे बोलावयाची रीती, वेदश्रुती नेती नेती परब्रह्मी.
परब्रह्माच्या बाबतीत खरे तर स्थिती किंवा अवस्थेच्या भाषेत बोलता येतच नाही, पण समजुतीसाठी तसे बोलावे लागते. प्रत्यक्ष वेदोपनिषदसुद्धा परब्रह्मासंबंधी काही सांगावयाची वेळ येते तेव्हा मौन पत्करतात. 4,760 इतुकी कलियुगाची रहाटी, उरल्या कलियुगाच्या गोष्टी ऐसी ऐसे. आतापर्यंत कलियुगाची 4760 वर्षे झालेली आहेत. आता पुढील कलियुगासंबंधी सांगतो ते ऐका. 4,27,240 संवत्सर पुढे अन्योन्य वर्णसंकर होणार आहे. आता उरलेल्या कलियुगाची 4,27,240 वर्षे शिल्लक आहेत. त्यात पुढे पुढे चार वर्णांचा संकर होईल. ऐसे रचले सचराचर, येथे एकाहुनी एक थोर, पाहता येथीचा विचार अंत न लगे. अशा या चराचर सृष्टीच्या रचनेत मोठेपणाच्या चढत्या श्रेणी सांगितल्या जातात. ज्याला त्याला आपापले दैवत मोठे वाटते. या बडबडाईला अंत नाही. एक म्हणती विष्णू थोर, एक म्हणती रुद्र थोर, एक म्हणती शक्ती थोर. सकळांमध्ये कोणी विष्णूला, कोणी रुद्राला, तर कोणी शक्तीला थोर समजतात. ऐसे आपुलाले परी बोलती, परंतु अवघेची नासले कल्पांती, यदृष्ट ते नष्ट ते श्रुती बोलतसे. असे आपापल्याला समजुतीनुसार बोलतात, परंतु जे दिसते ते नष्ट होते. या न्यायाने ही सर्व सृष्टी कल्पांच्या शेवटी त्यांच्यासह नष्ट होणार आहे. आपुलाली उपासना अभिमान लागला जना, याचा निश्चय निवडेना साधुविन. सामान्य माणसांना आपापल्या उपास्य दैवतांच्या उपासनांचा अभिमान वाटतो, पण यासंबंधीचे सत्य केवळ साधूलाच कळते, इतरांना नाही. साधू निश्चय करीती एक, आत्मा सर्वत्र व्यापक, येर हे अवघेची माईक सचराचर. त्या साधूंचा असा दृढ निश्चय असतो की आत्मा सर्वत्र व्यापून असून त्या व्यतिरिक्त भासणारा सर्व पसारा मायिक आहे, सतासत विलक्षण आहे. चित्री लिहिली सेना, त्यात थोर कोण साना, तेही तुम्ही विचारणा आपुले ठायी. चित्रांमध्ये सेनापतीपासून सामान्य सैनिकांपर्यंत व्यक्ती रंगवलेल्या दिसतात. त्या सर्व केवळ रंगमय असल्याने त्यात श्रेष्ठ कोण व लहान कोण याचा तुम्हीच व्यक्तिशः विचार करा.
स्वप्नी उदंड देखिले, लहान थोरही कल्पिले, परंतु जागे झालिया झाले कैसे पहा. स्वप्नांमध्ये अमर्याद दृश्ये दिसतात, त्यात कोणी श्रेष्ठ व कोणी कनिष्ठ असेही दिसते, परंतु जाग आल्यावर त्यातील काय शिल्लक राहते याचा विचार करा. पाहता जागृतीचा विचार, कोण लहान कोण थोर, झाला अवघाची विस्तार स्वप्न रचनेचा. त्याप्रमाणेच जागृती हेही एक अविद्येमुळे पडलेले स्वप्नच असून त्यातही कोणी श्रेष्ठ कनिष्ठ लहान मोठे नाही. रंगाच्या विस्ताराप्रमाणे तो स्वप्नांचा विस्तार असतो. अवघाची माईक विचार, कैचे लहान कैचे थोर, लहान थोरांचा निर्धार जाणती ज्ञाती. सर्व सृष्टीस मायामय असल्याने त्यातील लहान मोठ्यांचा विचारही माईकच आहे. अशा या विचाराचे रहस्य आत्मवेत्ते जाणतात. जो जन्मास येऊन गेला तो मी थोर म्हणताच मेला, परी याचा विस्तार पाहिला पाहिजे श्रेष्ठी. जो जन्माला येऊन मरतो, मी मोठा असे म्हणत म्हणत मरून जातो, पण शहाण्याने या संबंधी नीट विचार करावा किंवा श्रेष्ठ संतांनी या संबंधी करून ठेवलेला निवाडा पाहावा. जयासी झाले आत्मज्ञान तेची थोर महाजन, वेदशास्त्रे पुराण साधू संत बोलिले. ज्यांना आत्मज्ञान झाले आहे असे महान संत, वेद, शास्त्रे, पुराणे व साधू यांनी असा निवाडा करून ठेवला आहे, तो पहावा किंवा वेद, शास्त्रे, पुराणे व साधू आत्मवेत्त्यालाच श्रेष्ठ मानतात. एव सकळांमध्ये थोर तो एकची परमेश्वर, तयांमध्ये हरिहर होती जाती. एकूणच परब्रह्म सर्वश्रेष्ठ असून विष्णू व ब्रह्मदेव अगणित वेळा येतात व जातात. परमेश्वरी सृष्टीचे ते घटक असतात. तो निर्गुण निराकार, तेथे नाही उत्पत्ती विस्तार, स्थानमानाचा विचार एलीकडे. परब्रह्म रूप परमेश्वर निर्गुण व निराकार असून त्याला उत्पत्ती, स्थिती व नाश नाहीत. तो कोठे आहे व केवढा आहे हा विचार फारच अलीकडचा आहे, अज्ञानातील विचार आहे. नावरूप स्थानमान हा तो अवघाची अनुमान, तथापि होईल निदान ब्रह्म प्रळयी. नाव, रूप, ठिकाण, आकार इत्यादी सर्व काल्पनिक होत. या विधानाची वास्तवता ब्रह्मदेवाच्या प्रलयाकाळी लक्षात येते. नामादी नष्ट होतात. ब्रह्म प्रळया वेगळे, ब्रह्म नाव रूपा निराळे, ब्रह्म कोणी एकाकडे.
जैसे तैसे. ब्रह्म मात्र या प्रळयापासून अलिप्त असते, कारण त्याला नाम नाही, रूपही नाही. ब्रह्म हा शब्द नाम नसून संकल्पनात्मक आहे. ते तिन्ही काळात अबाधित सत्य असते. करीती ब्रह्मनिरूपण जाणती ब्रह्म संपूर्ण, तेची जाणावे ब्राह्मण ब्रह्मविद्. जे ब्रह्मविद्या समजावून सांगतात व स्वतः ते ब्रह्म पूर्णपणे अनुभवतात त्या ब्रह्मवेत्त्यांनाच ब्राह्मण म्हणावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मनिरूपण नाम समास चौथा. गुरुशिष्य संवादात्मक श्री दासबोध या ग्रंथातील ब्रह्मनिरूपण नावाचा चौथा समास समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम समर्थ.